नमस्कार मित्रांनो, आज आपण कंबाईन गट ब आणि गट क सायन्सचा सिलेबस आहे. सायन्सचा सिलेबस काय आहे ते आपण आज काय सविस्तर पाहणार आहोत. म्हणजे आता 2024मध्ये जे गट ब आणि गट क जे एक्झाम आहे, ज्या आयोगानं शेड्यूलनुसार ठरल्याप्रमाणे ज्या तारखा जाहीर केल्या त्या, पण काही कारणास्तव म्हणजे SEBC हे जे रिझर्वेशन आहे त्याच्यामुळं काय केलं आहे, याच्यावर थोडं पुढे ढकलण्यात आलेलं आहे. जोपर्यंत हे आराखडा तयार होत नाही, त्याच्यानुसार जागेचे काय मांडणी केली जात नाही, तोपर्यंत आयोगसुद्धा जाहिरात प्रसिद्ध करणार नाही. पण आता ही कधी आहे एक्झाम, जूनमध्ये आहे का मेमध्ये, याच्यावर आपल्याला डिस्कशन करायचं नाही. एक्झाम कधी पण होईल, पण आपल्याला आज सिलेबस म्हणजे गट ब आणि गट क साठी सायन्सचा सिलेबस काय असेल त्याच्याविषयी आपल्याला सविस्तर बोलायचं आहे. पहा आता 2024 आपलं टार्गेट आहे गट ब आणि क. आपण फक्त आज सायन्स सब्जेक्टवर बोलणार आहेत, म्हणजेच काय आला सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान हा सामान्य विज्ञान जरी आयोगानं याच्यावर सविस्तर जरी अपेक्षित जे आपल्याला मुद्दे पाहिजे तसे मुद्दे दिले नसले तरी पण जे अपेक्षित घटक दिलेत त्यांनी. मग सामान्य विज्ञान एवढा महत्त्वाचा का? प्रीला सुद्धा आहे आणि आता मेन्सला सुद्धा आहे. मग आता प्रीला किती मार्कासाठी आहे, तर टोटल प्रीला मार्क किती आहेत, मार्क्स 15 मार्क्ससाठी. मग आता याच्यावर जे घटक देणार आहेत, कोणते घटक आहेत ते आपण आता पाहणार आहोत. पाहू आता एक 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 आपण काय करू, घटक पाहू. आयोगानं सिलेबस असा फिक्स दिलेला नाही, त्याच्यावर आपल्याला फक्त अपेक्षित घटक दिलेत, अपेक्षित मुद्दे दिलेले नाहीत. मग आता पहिला आपण घेऊ, पहिला घटक कोणता आहे, आता फिजिक्स. काय फिजिक्स, यालाच आपण काय म्हणतो, भौतिक शास्त्र. काय म्हणतो आपण, भौतिक शास्त्र. मग दुसरा आहे केमिस्ट्री. कोणता मित्रांनो, केमिस्ट्री म्हणजेच रसायनशास्त्र, रसायनशास्त्र. आणि तिसरा आहे बायोलॉजी. कोणता, बायोलॉजी म्हणजेच याला म्हणतो आपण जीवशास्त्र. आणि याच्यामध्ये ह्या जीवशास्त्राचे उपघटक दोन पडले जातात. एक आहे झूलॉजी, म्हणजेच आपण याला प्राणीशास्त्र म्हणलं जाते. जवळपास आपलं जे सायन्समध्ये प्रत्येक गोष्ट मराठीमधून शिकायची नाही आपल्याला, तर इंग्लिशमध्ये शिकावं लागेल. आणि दुसरा घटक याच्यातला बायोलॉजीमधला घटक आहे बॉटनी म्हणजेच आपण काय म्हणतो याला? वनस्पतीशास्त्र म्हणतो. ओके. आणि याच्यामधले जे हे घटक तीन महत्वाचे आहेत, याच्यामधला चौथा जे उपघटक आहे म्हणजेच आपण याला आपण जसा हा घटक जे चौथा घटक आहे हा घटक आपल्या बायोलॉजी मधलाच आहे, पण ह्याला आपण सेपरेट करणार आहेत. म्हणजेच काय, ह्याला म्हणलं जाते आरोग्यशास्त्र. काय मित्रांनो? आरोग्यशास्त्र म्हणजेच ह्याला काय म्हणलं जाते? हायजीन म्हणलं जाते. काय म्हणलं जाते? हायजीन म्हणलं जाते. हायजीन काय? जे आपल्या खाण्यापिण्याबाबत जी स्वच्छता राखली जाते, जे रोग हे आहेत त्याच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे. आपल्याला आरोग्यशास्त्र, हायजीन हा घटक कशातला उपघटक आहे? हा बायोलॉजी मधलाच आहे, पण आपल्याला हा चौथा उपघटक ह्या ठिकाणी स्पेशल दिलेला आहे. याच्यावर क्वेश्चन भरपूर येतात. आणि हा आता काही जणांचं मत असते फिजिक्सवर जास्त क्वेश्चन येत नाहीत, केमिस्ट्रीवर क्वेश्चन जास्त येत नाहीत, बायोलॉजी हा याच्यावर बायोलॉजीवर जास्त क्वेश्चन येतात. नो डाऊटली बायोलॉजीवर क्वेश्चन भरपूर येतात, पण आपल्याला हे टाळता येणार नाही. आयोगानं पहा मागले क्वेश्चन जे PYQ previous year जे क्वेश्चन आहेत ते मागले सर्व तुम्ही काय करा, डिटेल अनालाइज करा. तर याच्यामध्ये आयोगाचा ट्रेंड बदललेला दिसेल. फिजिक्सवर आता क्वेश्चन जास्त यायला लागलेत. आणि हा ह्याची लेवल आहे, याची लेवल डिग्री लेवल आहे असली तरी आपल्याला याच्यामध्ये जे PG इथले पण क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतील. नंतर आहे दुसरा हा केमिस्ट्री आहे. आता फिजिक्समध्ये काय येणार, केमिस्ट्रीमध्ये काय येणार, बायोलॉजीमध्ये काय येणार, हायजीन घटकमध्ये काय येणार, हे आपल्याला डिटेल एक एक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. आणि याच्या आपल्याला PYQ हा सिलेबस कुठला काय आहे असे सविस्तर मुद्दे नाहीत. मी वारंवार हा मुद्दा काय करतो तुमच्यासमोर मांडत आहे. फक्त घटक दिलेत, त्या घटका अंतर्गत आपल्याला काय करायचे, कशावर जास्त फोकस करायचे आपल्याला PYQ. म्हणजे PYQ जर आपल्याला कळाले तर आपल्याला काय सिलेबस कळेल, म्हणजे मुद्दे कळतील आपल्याला, ह्या घटकानुसार आपल्याला जायचे. ओके, तर हाच आपण फक्त आपलं टार्गेट आहे 2024 मधील टार्गेट फक्त ब आणि क, आणि हा राज्यसेवेचा बी आहे. राज्यसेवेबाबत मी त्याच्यावर व्हिडिओ लवकरच घेणार आहे. पण जे सिलेबस आहे ह्या कंबाईनचा सामान्य विज्ञानाचा जे 4 घटक येतात अशा पद्धतीने आहेत. मार्क्स आहेत 15, हा फक्त प्रीलाच नाही तर मेन्सला सुद्धा आहे. सायन्स हा अत्यंत, हा काही जण म्हणतील अवघड आहे, अवघड काही नाही, अत्यंत सोपा आहे. फक्त आपल्याला PYQ मार्फत आपल्याला जायचं आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला सिलेबस पूर्ण कंप्लीट करायचा आहे. कुठलंही फापट पसारा जास्त वाचित बसायचं नाही, फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे, तो एक्झाम ओरिएंटेड करायचा आहे. ओके मित्रांनो, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत, पाहू. Thank you.